श्री मार्तंड म्हाळसापती महाराज ट्रस्ट आओ साई खंडोबा मंदिर शिर्डीच्या वतीने श्री साई परमभक्त श्री म्हाळसापती चिमणाजी नागरे यांची 103वी पुण्यतिथी उत्सव तसेच गुरुवर्य कैलासवासी मनोहर मार्तंड नागरे सर यांचे सहावे पुण्यस्मरण कार्यक्रम पार पडलाय. या उत्सवानिमित्त श्री म्हाळसापती समाधी मंदिर येथे अभिषेक पूजा, खंडोबा मंदिर श्री म्हाळसापती महाराज मूर्तीची विधिवत पूजा, श्री सत्यनारायण महापूजा तसेच गरजू शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून सामाजिक उपक्रमही राबविण्यात आलाय. श्रींच्या मध्यान्ह आरतीनंतर भाविकांसाठी महाप्रसाद अन्नदानाचा कार्यक्रम पार पडलाय. या उत्सव सोहळ्याप्रसंगी सर्व खंडोबा भाविक, श्री साई भक्तांनी आणि शिर्डीसह पंचक्रोशीतील नागरिकांनी उपस्थित राहून श्रींच्या दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. हा उत्सव यशस्वी होण्यासाठी आओ साई खंडोबा मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष संदीप मनोहर नागरे, उपाध्यक्ष अजय नागरे, विश्वस्त दीपक नागरे, निलेश नागरे, अशोक नागरे, श्रीकांत नागरे आदींसह श्री मार्तंड म्हाळसापती महाराज ट्रस्ट, आओ साई खंडोबा मंदिर आणि कर्मचारी वृंद तसेच म्हाळसापती चिमणाजी नागरे परिवारातील सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. मोठ्या भक्तिमय वातावरणात हा उत्सव पार पडला असून आलेल्या सर्व भाविकांचा सत्कार सन्मान करून अध्यक्ष संदीप नागरे यांनी आभार व्यक्त केले.
इथे खंडोबा मंदिरामध्ये साईबाबा ज्यावेळेस आले बालवयामध्ये, त्यावेळेस पहिलं म्हाळसापती यांनी बाबांना आओ साई म्हणून नाव काढलं. त्यावेळेसपासून बाबांनी जे नाव धारण केलं साई आओ साईबाबा, तर त्यांचे म्हाळसापतींचे आज जाऊन 103 वर्ष, 103 पुण्यतिथी आज आहे. त्यानिमित्त त्यांच्या नागरिक परिवाराच्या वतीने, त्यांच्या ट्रस्टच्या वतीने शाळेतील मुलांना, काही मुलांना वह्या पुस्तकं वगैरे वाटप केले आणि दरवर्षी त्यांना ते मुलांचे शिक्षणासाठी काही मदत करतात, काही अन्नदानासाठी मदत करतात. त्याबद्दल मी ग्रामस्थाच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
आज खंडोबा मंदिरामध्ये म्हाळसापती यांची पुण्यतिथी दरवर्षीप्रमाणे साजरी केली जाते. त्यावेळेला आज संदीप, दीपक, विलासराव हे सर्वांनी प्रभाकर अण्णा कोते हे सर्व गावकरी मंडळी उदावंत पाहुणे जे आहेत या ठिकाणी ठाकरे सर आहेत, बाकी सर्व ग्रामस्थ काही जे भक्त आहेत. तर दरवर्षी साईनाथ विद्यालयामध्ये हे गोर गरीब जे विद्यार्थी असतात, होतकरू जे विद्यार्थी की त्यांना पालक नाहीत, सिंगल पॅरेंट्स आहेत, त्यांना दरवर्षी ते प्रत्येक विद्यार्थ्याला 4 वह्या देतात. चालू वर्षी त्यांनी जवळजवळ 548 वह्या आणि 50-55 कंपास आहेत तर ह्या दिलेल्या आहेत. त्यांचे वडील जे होते ते आमच्याच विद्यालयामध्ये शिक्षक म्हणून काम करत होते. त्यांचा वारसा यांनी पुढे चालवलेला आहे आणि हे कार्य अविरत चालावं आणि गोरगरीब विद्यार्थ्यांना प्रत्येक वेळेला कृष्णाची जन्माष्टमी असेल त्यावेळेलाही या ठिकाणाहून खंडोबा मंदिरामधून अन्नदानासाठी मदत केली जाते. चालू वर्षी आज याने कबूल केलेलं आहे की मुलांना 4000 रुपये अन्नदानासाठी देणार आहे. तोपर्यंत आम्ही खर्च केलेला आहे. तर या सर्व कुटुंबाचं आमच्यावर कायम ऋण असतं. आणि साईनाथ विद्यालय हे शिर्डीमधील बाबांच्या काळातील काळानंतर 1956 पासून जे पहिलंच हायस्कूल आहे. त्या ठिकाणी उच्च माध्यमिक विद्यालय पण आहे. त्यामुळं यांचे बरेचसे उपकार आहेत. त्याबद्दल मी आमच्या विद्यालयाच्या वतीनं मुख्याध्यापक म्हणून मी या सर्वांना धन्यवाद देतो आणि हे कार्य अविरत चालू राहावं, यांच्या हातून चांगलं कार्य होवो. गोरगरीब जनता असेल किंवा भक्त असतील, विद्यार्थी असतील, बरेच शाळेतल्या मुलांना पण वह्या वाटतात. आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमच्या विद्यार्थ्यांना वह्या वाटप आणि कंपास वाटप केलं. पुनश्च एकदा सर्वांना धन्यवाद देतो. आपणही गावकरी या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हालाही विद्यालयाच्या वतीने धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
ओम साईराम, जय मल्हार. आज श्री साई परमभक्त म्हाळसापती चिमणाजी नागरे यांची 103वी पुण्यतिथी तसेच गुरुवर्य मनोहर मार्तंड नागरे सर यांचे सहावे पुण्यस्मरणानिमित्त श्री आवसाई खंडोबा मंदिर येथे श्री साईनाथ माध्यमिक विद्यालयातील 150 गरजवंत विद्यार्थ्यांना वह्यांचे व कंपासचे वाटप करण्यात आले. तसेच रूढी परंपरेप्रमाणे या उत्सवाची अगदी साध्या पद्धतीने रूपरेखा आखण्यात आली होती. सकाळी 7 वाजता म्हाळसापती समाधी येथे अभिषेक म्हाळसापतींच्या मूर्तीला झाला. तदनंतर खंडोबा मंदिरातील मूर्तीला अभिषेक व आराधनाविधी करण्यात आला. त्यानंतर श्री साईनाथ माध्यमिक विद्यालयातील 150 गरजवंत गरीब विद्यार्थ्यांना वह्यांचे व कंपास बॉक्सचे वाटप करण्यात आले. तदनंतर श्री खंडोबाची व म्हाळसापतींची आरती खंडोबा मंदिरात संपन्न झाली व त्यानंतर महाप्रसाद करून कार्यक्रमाची सांगता झाली व आलेल्या सर्व खंडोबा भक्त, साई भक्तांचे, ग्रामस्थांचे ट्रस्टच्या वतीने आभार मानण्यात आले व दरवर्षी अशाच पद्धतीने परमेश्वर आमच्याकडून हे कार्य करून घेत राहो हीच खंडोबाचरणी, साईचरणी व म्हाळसापतींच्या चरणी आम्ही प्रार्थना केली व अतिशय आनंदमय वातावरणात हा कार्यक्रम पार पडला. तरी सर्व ग्रामस्थ, साई भक्त व खंडोबा भक्तांचे आभार. ओम साईराम, जय मल्हार.
साईनाथ महाराज की जय. जय मल्हार. सदानंदाचा हे म्हाळसापती महाराज की जय. मनोहर बाबा की जय.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता टोस्ट, इंदोरी टोस्ट, स्टार टोस्ट, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध.
आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.